कानबाई मातेचा सोहळा. आंब्याची अमराई अमराई वाजतो चौघडा. आंब्याची अमराई अमराई वाजतो चौघडा. येणार कानबाई कानबाई दारी घातला सडा. येणार कानबाई कानबाई दारी घातला सडा. कानबाई मातेचा मातेचा होणार सोहळा. कानबाई मातेचा मातेचा होणार सोहळा. सगळीकडून कडून जमेल गोतावळा. सगळीकडून कडून जमेल गोतावळा. सजविले घरदार घरदार आंब्याच्या पानाने. सजविले घरदार घरदार आंब्याच्या पानाने. कानबाई बसली ग बसली ग चंदन पाटावरी. कानबाई बसली ग बसली ग चंदन पाटावरी. साडी नेसली ग नेसली ग हिरवी भर जरी. साडी नेसली ग नेसली ग हिरवी भर जरी. आई दिसते ग दिसते ग सुंदर उजरी. आई दिसते ग दिसते ग सुंदर उजरी. आईला आवडती आवडती भक्तीची ही गाणी. आईला आवडती आवडती भक्तीची ही गाणी. कण्हेर राजा संगे राजा संगे शोभून दिसे राणी. कण्हेर राजा संगे राजा संगे शोभून दिसे राणी. भक्ती भावाने भावाने आरती न गाणी. भक्ती भावाने भावाने आरती न गाणी. नाद घुमे हा घुमे हा गाणी अहिरणी. नाद घुमे हा घुमे हा गाणी अहिराणी. दूध मोगरा मोगरा सर्वांना प्रसाद. दूध मोगरा मोगरा सर्वांना प्रसाद. माय आनंदली आनंदली देई भक्ता साद. माय आनंदली आनंदली देई भक्ता साद. कानबाई मातेला मातेला करू नमस्कार. कानबाई मातेला मातेला करू नमस्कार. सुखी होत होत साऱ्यांचे संसार. सुखी होत होत साऱ्यांचे संसार. कानबाई माता की जय.